नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडीच्या एकाहत्तर मदतनीस भरती प्रक्रिया सुरू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडीच्या एकाहत्तर मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झालेल्या या अपडेटबद्दल या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर ही माहिती आहे, लोकमत पेपरमधील माहिती आहे. बघा, टायटल बघा काय आहे, अंगणवाडीच्या एकाहत्तर मदतनीस भरती प्रक्रिया सुरू. बघा, मोहोळ तालुक्यातील सत्तेचाळीस महसुली गावातील एकाहत्तर अंगणवाडी मदतनीस पदांची भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बघा, जे कोणी या मोहोळ तालुक्यातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची अपडेट आहे. एकूणच अंगणवाडीच्या एकाहत्तर मदतनीस भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. चौदा जून ते अठ्ठावीस जून या कालावधीत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय पंचायत समिती मोहोळ येथे अर्ज स्वीकारले जाणार असल्याची माहिती बाल विकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर किरण सूर्यवंशी यांनी दिली आहे. बघा, एकूणच जी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे व अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेला जो दिनांक आहे तो आहे चौदा जून, म्हणजे चौदा जूनपासून या प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आणि येत्या अठ्ठावीस जूनपर्यंत तुम्ही तुमचे आवश्यक कागदपत्रासहित आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय पंचायत समिती मोहोळ येथे तुमचे जे काही अर्ज आहे ते अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहेत अशी माहिती बाल विकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर किरण सूर्यवंशी सरांनी दिलेलं आहे. बघा पुढे, अंगणवाडी मदतनीस पदाच्या भरतीबाबत डॉक्टर किरण सूर्यवंशी माध्यमांना माहिती देताना पुढे म्हणाले की अर्जदार हे स्थानिक रहिवासी असावा. बघा, काही अटी आहेत या अंगणवाडी मदतनीस पदासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्हाला काही अटी या ठिकाणी मान्य करावा लागणार आहे, जसे की या ठिकाणी सूर्यवंशी सरांनी माध्यमाशी मीडियाशी बोलताना सांगितलेले आहेत. अर्जदार जो आहे तो स्थानिक रहिवासी असावा, किमान अठरा वर्ष पूर्ण व कमाल पस्तीस वर्ष आणि विधवेसाठी चाळीस वर्ष जी शैक्षणिक पात्रता आहे सर्व ज्या भरती प्रक्रियेला आवश्यक असणारे ते आहे इयत्ता बारावी व त्यापुढे उच्चतम म्हणजे त्याच्यामध्ये पदवीधर, पदव्युत्तर, डी एड किंवा बी एड आणि M S I T, M S C I T. जर मी या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांना आवर्जून सांगू इच्छिते, जर तुमचं M S C I T पूर्ण झालेलं असेल तर ते सर्टिफिकेट तुम्ही देखील जोडा, कारण त्याला देखील या ठिकाणी आवश्यक असे मार्क आहेत. सी आय टी बघा, तसेच M S C I T हे आवश्यक आहे, त्याचं का प्रमाणपत्र तुम्ही जोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तसेच विधवा किंवा अनाथ अनाथ जातीचे प्रमाणपत्र जोडावे, त्यांना गुणांकन आहे. बघा, या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलेच आहेत. जर कोणी विधवा असाल किंवा अनाथ असाल तर तसं तुम्ही या ठिकाणी त्या जातीचं प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी जोडणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यांना देखील या ठिकाणी गुणांकन आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांनी वेळेत अर्ज कार्यालयाकडे सादर करावेत असे आवाहन यावेळी सूर्यवंशी यांनी केलेलं आहे. बघा, तुमच्याजवळ जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे या ठिकाणी या अर्जासोबत जोडून तुम्ही देखील अंगणवाडी मदतनीस हे पदभार या ठिकाणी स्वीकारू शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडीसाठी या भरती प्रक्रियेसाठी प्रयत्न करीत आहात त्या सर्वांना याचा जास्तीत जास्त म्हणजे त्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना तरी जास्तीत जास्त याचा फायदा होईल. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.